नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली लिखित करार एका लग्नाचा सीझन तीन, प्रीत ही अशी, भाग ऐंशी. मन मन सॉरी, माफ कर ना मला. जाणाऱ्या अभिला पाहून ती योगिता खूप इमोशनल होऊन बोलते. तू तू इथे या कॉलेजला का आलीस? तोच ऐश्वर्या तिथे येत बोलते. ती मात्र प्रचंड रागात पाहत होती त्या योगिताकडे. ऐश्वर्या, न्यू ॲडमिशन आहे तुमच्या क्लासमध्ये. तोच केतकी दोघींमध्ये येत बोलते. न्यू ॲडमिशन, अरे वा, नवीन ड्रामा वाटतं मॅडमचा आता. ऐश्वर्या खूप तुच्छतेने नजरेने पाहत असते. तू तुम्ही म्हणजे सर्वजण ओळखता का हिला? पण केतकी आता आणखीन गोंधळून गेली होती. राग निवळला होता अभिवरचा, कारण हे प्रकरण काहीतरी वेगळंच आहे याची जाण तिला आता झाली होती एव्हाना. पण काय आहे हे प्रकरण तेच तिला कळायला मार्ग नव्हता. हो, म्हणजे ते, सुहास पुढे बोलणार तोच ऐश्वर्या त्याच्याकडे रागाने बघत त्याच्यासमोर हात करते. नाही, आम्ही कोणी हिला ओळखत नाही. आणि केतू, तू अजून इथे काय करत आहेस? तुला क्लास नाही का? रागातच ऐश्वर्या पुढे केतकीला बोलते. अं? हो आहे, चाललेच आहे मी. तीही तिला टशन देत बोलते. तसंही केतूला ऐश्वर्याचा राग आधीपासूनच होता. राग म्हणण्यापेक्षा जेलसी होती एक प्रकारची. ते अभि, ती पुढे त्यांच्या क्लासरूममध्ये डोकावून बोलते. डोंट वरी, त्याला एकांत हवा आहे. तू जा आता, मी आणि सुहास पाहतो. बोलण्यात आता ऐश्वर्याच्याही ॲटिट्यूड होता, कारण तिची नजर अजूनही योगितावर होती जी या दोघींकडे पाहत होती. बरं, म्हणून केतूही रागात पाहत ऐश्वर्याला बोलते आणि दुसऱ्या क्षणी सर्वेशचा हात पकडून आपल्या क्लासरूममध्ये जाते. हे काय चाललं होतं नक्की? ते सर्व असे कसे वागू शकतात एका न्यू स्टुडंटशी? क्लासरूममध्ये येताच सर्वेश केतूला बोलतो. का? काय केलं त्यांनी? सर्व कळत असूनही केतकी मात्र त्यालाच प्रश्न करते. कपाळावर आठ्या पडल्या होत्या. अगं तू पाहिलं नाहीस का? पण तिचं बोलणं ऐकून तो मात्र हैराण होतो. कसं त्या नवीन मुलीला ट्रीट ट्रीट करत होते? अं? हं, असेल त्यांचा काही प्रॉब्लेम. तू नको यात पडू. एकतर तू नवीन आहेस आणि ते आपले सिनियर आहेत. शिवाय दोन महिन्यांचा तर प्रश्न आहे. नंतर त्यांच्या वाटा वेगळ्या आणि आपल्या वेगळ्या. ती थोडं दुःखी होऊन बोलते, कारण दोनच महिने आहेत.
दोनच महिने आहेत तो फक्त हा विचार आता मनात घोळायला लागला होता आदल्या दिवसापासूनच. आपल्याला तो आता सारखा सारखा वेळ नाही देऊ शकणार हे शल्य मनात टोचायला लागलं होतं एव्हाना. का? असं कसं जातील? तसंही तो अभिमन्यू तुझा बॉयफ्रेंड आहे ना? तो तर मग कॉलेजमध्ये येतच राहणार. तो थोडं तोंड पाडून म्हणतो. सर्वेश नवा होता. त्याला इथलं कॉलेजमधील वातावरण जास्त माहीत नव्हतं. पहिलाच दिवस होता त्याचा. अभिमन्यू, ऐश्वर्या, सुहास या त्रिकुटांचा स्वभावशी तर तो अपरिचित होता त्यांच्यापासून. त्यामुळे त्याने आता जे योगिताला ट्रीट केलं ते पाहिलं असल्याने नक्कीच हे चांगल्या स्वभावाचे नसतील असं त्याला वाटणं साहजिकच होतं. कोणत्याही तिराईत लोकांना कदाचित पहिल्या इम्प्रेशनमध्ये तसंच वाटलं असतं. हे बघ, तो त्याचा आणि माझा प्रश्न आहे आणि कॉलेजला यायचं की नाही हा त्याचा वैयक्तिक. सो तू यापासून दूरच राहा. आणि अजून एक, समोरच्या व्यक्तीला पूर्ण जाणल्याशिवाय लगेच त्यांना कटघरात उभं करू नये हे कायम लक्षात ठेव. तिने त्याला चांगलेच सुनावले. तिला प्रचंड राग आला होता. त्याचा की अभि, ऐश्वर्याचा ते तिलाच कळत म्हणतोय. पण आत्ता आलेला राग कुणावर तरी निघणारच होता. जो निघाला होता, ज्यात सर्वेश बिचारा सापडला होता नकळतपणे. हम्म, बरोबर आहे तुझं. सॉरी. तो वरमला. तेवढ्यात दुसरी बेल झाली. क्लास सुरू होण्याची वार वॉर्निंग होती ती. चल, आता बास झाला हा विषय. सर एव्हाना येतीलच. तीही बरीच शांत झाली होती आता त्याच्या एका सॉरीने. हो, हसून तो म्हणाला आणि आपल्या बेंचवर जाऊन बसला. तीही मग आता सावरून बसली. क्लास सुरू झाले. अभि आणि तिचेही. मन. क्लास इकडे सुरू झाल्याचं लक्षात येताच योगिताही आत आली. अभिच्या पुढे बसली होती ती आता आणि मागे वळून त्याला प्रेमाने हाक मारते. त्याच्या शेजारी ऐश्वर्या बसली होती. ॲक्च्युली ऐश्वर्या कायम सुहासबरोबर बसायची, पण आज आपल्या मित्राला आपली गरज आहे हे ओळखून सुहासनेच तिला बसायला सांगितलं होतं. अभिमन्यू, अभिमन्यू देशमुख नाव आहे त्याचं. तिचा आवाज ऐकून त्याने तोंड फिरवलं, पण ऐश्वर्याने तिला चांगलंच लगावलं. ऐश, तू जरा थांबशील का? मला मनशी बोलायचं आहे. पण योगिताही आता ऐकणार नव्हती. तिनेही ऐश्वर्याला उलट उत्तर दिलं. ऐश्वर्याने मनात चरफड केली, पण परत तिच्या नादी लागली नाही. मन, ऐक तर माझं. एकदा एकदा बोल ना माझ्याशी. मला तुझ्याशी खूप काही शेअर करायचं आहे. योगितानेही मग ऐश्वर्याकडे कुस्तीत हसत आपला मोर्चा परत अभिमन्यूकडे वळवला.
ऐश्वर्याने सांगितलेलं तुला कळत नाही का? त्याने आपल्या हाताला हिसका देत जोरात बोलला. सोबत उठून उभाही राहिला होता. तिने त्याचा हात पकडला होता, जे त्याला मंजूर नव्हते, कारण तो हक्क आता फक्त केतकीचा आहे हेच तो मानायचा. मला तुझ्यात आणि तुझ्याशी बोलण्यात काडीचाही इंटरेस्ट नाही. त्याचा आवाज वाढला होता. Silence please. तोच सर आत आले त्यांचे. अभिमन्यू देशमुख, हा काय प्रकार आहे? असं कोण मोठ्यानं ओरडतो? सर त्यालाच रागे भरले. Sorry sir. त्याने मान खाली घालून माफी मागितली. पहिलीच वेळ आहे या चार वर्षात, म्हणून आता माफ करते, पण परत अशी चूक करू नका. सरांनी त्याला ताकद दिली तसं त्यानेही परत एकदा माफी मागून खाली बसला. सरांनी मग आधी योगिताची ओळख करून घेतली आणि नंतर आपला क्लास कंटिन्यू केला. हा कुठे गेला आहे आता? सकाळपासून एक कॉल नाही, मेसेज नाही, ना लंचला आला कॅन्टीनमध्ये. नक्की चाललंय काय याचं? कॉलेज सुटलं होतं त्यांचं आणि केतकी नेहमीप्रमाणे गेटवर उभी होती अभिमन्यूची वाट पाहत. हॉस्टेल आणि कॉलेज तसं जवळ होतं, पण तरी दोघं चालत सोबत जायचे. तो तिला आधी हॉस्टेलवर सोडायचा आणि मग परत स्वतःच्या रूमवर. हा त्या दोघांचा नित्य नियम नियमच होता जणू. केतकी, अगं तू इथे काय करते? तोच सुहास तिच्याजवळ येत आश्चर्याने म्हणाला. अगं कॉलेज सुटून दहा मिनिटे झाली आहे तरी इथे का उभी आहे? ते सुहास दादा, अभि तो कुठे? तिने चोफेर नजर फिरवत तुटकपणे विचारले. अभि? अगं अभि तर लंच ब्रेकला ब्रेकनंतर रूमवर गेला आज. पण काय गं, तुला बोलला नाही काही? त्याला आता डबल नवल वाटलं होतं. मला तर वाटलं तुला सांगून गेला असेल हा पठ्ठ्या. नाही ना, त्याने सकाळपासून ना कॉल केलाय मला ना मेसेज. आणि डोकं अचानक असं कसं दुखायला लागलं? तिला आता अभिची काळजी वाटायला लागली होती. आली ना आता ती महामाया परत, त्याने तोंड वाकडं करत म्हटलं. कोण? दादा कोणाबद्दल बोलत आहेस? पण तिला समजलं नाही. तीच ती जिला तू सकाळी क्लासमध्ये आमच्या घेऊन आली होती, ती योगिता. तिचं नाव काय, तोंडसुद्धा पाहायची माझी इच्छा नाही. आता सुहासचा पारा अजून चढलेला वाटला तिला. योगिता म्हणजे तुम्ही सर्व तिला ओळखता? तिला तशी सकाळची आठवण झाली. सुहास, ऐश्वर्या आणि अभिचा तिला पडलेला चेहरा ही आठवला. हो, चांगलंच ओळखतो आम्ही सर्वजण तिला. पहिल्या वर्षी आपल्याच कॉलेजला होती, आमच्या क्लासमध्ये. सहा महिने होती. आज तिच्यामुळेच तर आमचा एक बडी.
पुढे बोलणार होता सुहास, पण परत शांत झाला. ती मात्र गोंधळून गेली होती. सोड तो विषय, चल तुला हॉस्टेलवर सोडतो आणि मीही जातो रूमवर. अभिला माझी आत्ता गरज आहे, तसं तुझीही आहे. वेळ मिळाला तर कॉल कर त्याला आठवणीने. सुहासने विषयाला जास्त हवा दिली नाही व तिलाच हॉस्टेलवर सोडायला निघाला. बाईक आणली होती त्याने. तीही मग सगळ्याचा विचार करत त्याच्याबरोबर हॉस्टेलवर आली. काय गं वहिनी, किती पसारा घातला आहेस तू? पण रूमवर येताच समोर अस्ताव्यस्त पडलेले कपडे पाहून तिच्या कपाळावर चांगल्याच आठ्या पडतात. पसारा? हा पसारा वाटतोय तुला? अगं हे कपडे आहेत माझे. पण आकांक्षा अजून आपल्या कपाटातील कपडे काढून बेडवर फेकत रागात बोलली. हो हो, मला मान्य आहे वहिनी साहेब, तुमचे कपडे आहेत ते, पण तुम्ही असा पसारा, I mean असे कपडे का फेकत आहात? तिने तिच्या हातून कपडे हिसकावत म्हणाले. केतू प्लीज, तुला विनंती करते, कमीत कमी तू तरी मला एकटं सोड. आणि पहिलं म्हणजे हे सारखं वहिनी साहेब वहिनी साहेब म्हणणं बंद कर. तशी तूही नात्याने माझी वहिनी लागते, पण मी म्हणते का तुला? तिने ते कपडे तिच्या हातातले घेऊन चोळामोळा करत बेडवर टाकत म्हटले. ओ, गाडी आमची खूप बिघडली आहे तर. केतू आपली जीभ चावत स्वतःशीच पुटपुटते. ओके आकांक्षा, रिलॅक्स. पण झालं काय आहे ते तर सांग आधी. तिने आकांक्षाला बेडवर नीट बसवत विचारले. काय होणार आहे अजून आमच्याकडे? डॅडने आठवड्याभरासाठी घरी बोलावलं आहे, तिने वैतागून सांगितले. घरी? आणि तेही आठवडाभर? आता केतूलाही आश्चर्य वाटतं. अगं पण असं अचानक का? आता हे जर मला माहीत असते तर मी इतके वैतागले असते का? तिने तिच्याकडे रागात पाहिले. हम्म, तेही आहे. केतूला तिचा पॉइंट पटला. मग गावी पण जाणार असे? पण लगेच दुसऱ्या क्षणी तिच्या मनात अभिचा विचार आला तसं ती थोडी घाबरून म्हणते, नाही, भाई नाही येणार. म्हणजे तसं काही बोलले नाही डॅड. तेच मला उलट घ्यायला आले. खाली दिसले असेल की तुला? आकांक्षाने परत उठून कपाटावरची बॅग काढत म्हटलं. नाही अगं, म्हणजे ते सुहास दादा आला ना सोडवायला, तर मी मागच्या गेटनं आले. त्याने बाईक आणली होती ना. आता केतूने आपल्याकडची माहिती पुरवली. सुहास दादा? आता आश्चर्य आकांक्षाला वाटतं. ती बॅगेत कपडे टाकता टाकता काळजीने बोलते. भाई? भाई नाही आला का? तो कुठे गेला आहे? अगं आज म्हणे तो लवकरच आला आहे हॉस्टेलवर. त्याचं डोकं दुखत होतं. ती सांगत होती अजून की दरवाजा वाजला. थांब मी बघते, म्हणत आकांक्षाने दार उघडले. तिकडून तिला तिचे डॅड बोलवत असल्याचे एका मुलाने सांगितले. चल ग केतू, मी जाते, डॅड वाट पाहतोय. तिने लगेच मग आपली बॅग खांद्याला अडकवत तिला हसून म्हटलं व रूमच्या बाहेरही पडली.
अगं मीही येते. केतू म्हणेपर्यंत तर ती जिना उतरून गेली होती. मग तीही मागून जात नाही. तसंही त्यांच्या डॅडचं आणि केतूचं काही पटतच न पटायचं नाही. ते जरा तिरकस तिच्याशी बोलायचे, कारण ती पैलवानची होती. केत केतकीला अभिबद्दल त्यामुळे वाईट वाटायचं, पण तसं ती दाखवत नसे त्याच्यापुढे, कारण अशी दया घेणं अभिला स्वतःलाच आवडायचं नाही हे तिलाही चांगलं माहीत होतं. आज हा जेवायलाही आला नाही. असा कसा हा? रात्री ती एकटीच कॅन्टीनला गेली होती, निदान तिथे तरी तो भेटेल या आशेने. पण तो रात्री जेवायलाही आला नव्हता. तो गोळी घेऊन झोपला आहे असं सुहासने तिला सांगितलं होतं. त्यामुळे तिला थोडं रिलॅक्स तरी वाटत होतं. रात्र तिची अशीच त्यांच्या विचारात तिने घालवली. त्याचा अजून तरी फोन मेसेज आला नसल्याने तिची आता काळजीबरोबर चिडचिडही होत होती. पहिल्यांदाच असं घडलं होतं जे त्यामुळे तिच्यासाठी नवीन असल्याने तिला ते पचवणं अवघड जात होतं. हे हाय. सकाळी ती नेहमीप्रमाणे रनिंगला गेली होती तर तिथे तिला सर्वेश भेटला. त्याने तिला हाक मारली. हाय. तिनेही हसवून प्रत्युत्तर दिले. तू इथे? I mean इथे काय करतोय? तिने चेहऱ्यावर आलेला घाम आपल्या रुमालाने पुसत त्याला विचारलं. हां, ते तुझ्यासारखंच रनिंगला. तोही हसून बोलतो. अच्छा, बरं मग कर तू, मीही जाते रूमवर. ती पुढे बोलते. अरे लगेच रूमवर? रनिंग नाही करणार का? पण त्याला त्यामुळे थोडं नवल वाटतं. अं आत्ता मूड नाही माझा, तिने इकडे तिकडे पाहत सांगितलं. ॲक्च्युली ती वाट पाहत होती अभिची, पण अभि अजूनही तिला दिसत नव्हता. ओ, त्याने तोंड बारीक करत म्हटलं. तू कुणाची वाट पाहत आहेस काय? पण तिचं असं चोफेर नजर फिरवणं पाहून त्यानेच पुढे विचारलं. अ हो, ते अभिची. तिने मग कसलेही आडेवेडे न घेता सांगितलं. ओ, म्हणजे सकाळ तुमच्या दोघांची अशी रोमॅन्टिक सुरुवात होते तर? तो तिला चिडवण्याच्या हेतूने बोलतो. हो, पण यावर कसं रिॲक्ट करावं तिला कळत नव्हतं. बरं मी येऊ का? तिने त्रासून म्हटलं. तिला आता फक्त अभिच हवा होता, दुसरं कोणी नको, ना कोणाचे सवाल जवाब. तिची तगमग होत होती त्याला पाहण्यासाठी. अरे आत्ताच आली आहेस ना? बॉयफ्रेंड नसला म्हणून काय झालं? तुझा हा क्लासमेट आहे ना? हरकत नसेल तर आपण एक साथ करू की रनिंग. तो हसून म्हणतो. पण अरे, तिला ते पटत नव्हतं, इच्छाही नव्हती. अभिचा आणि तिचा हा होता तिचा होता हा वेळ. हे सर्व दोघांसाठी खूप अनमोल असं होतं. त्यामुळे तिला असं सर्वेशबरोबर रनिंग करायला नव्हतं जायचं. ती कारण शोधत होती, पण सर्वेशही हट्ट आपला सोडत नव्हता.
बरं मग ठीक आहे. शेवटी नाईलाजाने तिनेही होकार दिला. ये हुई ना बात, म्हणत सर्वेश हसला. चल मग करा सुरुवात, एकसाथच करू. तिने यावर जास्त काही न बोलता रनिंगला सुरुवात केली. तो तिला हसवत होता. आज फारच उशीर झालाय. केतू चांगली चिडली असेल. एकतर कालपासून आपण ना तिचे कॉल उचललेत ना केले. मनाशी बोलत अभिमन्यूही त्याचवेळी ग्राउंडवर येतो जेव्हा हे दोघे हसत खेळत रनिंग करत होते. ही केतूच आहे ना? लांबूनच त्याचं या दोघांकडे लक्ष जातं आणि त्याचा पारा चढतो. तो रागात दोघांना जरा वेळ तसाच पाहतो आणि निघूनही जातो रूमवर. केतकी, मला तुझ्याशी जरा बोलायचं आहे. योगिता. केतकी हॉस्टेलवर आली नव्हती अजून की तिच्या रूममध्ये योगिता आली. पण मला सध्या घाई आहे, आपण नंतर बोलूया. केतकी मात्र तिला रूडली बोलली. खरं तर योगिताचं वागणं तिच्याशी असलेलं कालचं तिला आवडलं नव्हतं आणि त्यात तिच्यामुळेच अभित आपल्याला इग्नोर करत आहे हे आता एव्हाना तिच्या लक्षात आलं होतं. त्यामुळे तिची योगितावरची नाराजगी वाढत चालली होती. त्यात तिला या योगिताबद्दल अभिमन्यूकडूनच ऐकायचं होतं सर्व आधी. त्यामुळे आता ती तिला इग्नोर करायचा प्रयत्न करत होती. केतकी, मला खरंच माफ कर. मी खूपच चुकले ग. तुझ्याशी काल खूप चुकीचे वागले. पण ती योगिताही खूप धीट स्वभावाची होती. तिने तर आता केतकीचे पाय धरले आणि कळवळून म्हणाली, खरं तर तू माझी मदत करत होती, पण मी मात्र उगाच तुझा रागराग करत होते. त्यात तू मनची गर्लफ्रेंड. तिने आपले ओले झालेले डोळे पुसत म्हटले. प्लीज तू असलं काही करू नकोस. आधी उठ बरं. पण केतकीला तिचं वागणं ऑकवर्ड करून जातं. तरी दोघी तिच्या रूममध्ये होत्या. नाही, आधी तू मला माफ केलंस असं म्हण, मगच मी उठेल. पण ती योगिताही आता हट्टाला पेटली होती. योगिता आणि मनची काय कहाणी आहे अभिमन्यूची? का अभिमन्यू एवढा चिडचिड करत आहे? आणि आता अभिमन्यूने सर्वेशबरोबर आपल्या केतूला पाहिलं, त्यामुळे आता अभिमन्यू आणि केतूच्या रिलेशनशिपमध्ये काय तणाव येईल हे सर्व जाणून घेण्यासाठी तुम्हाला कथा रोज ऐकावी लागेल. पण नवीन नवीन भाग ऐकण्यासाठी आधी सबस्क्राईबही करावे लागेल. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.